Paithan तालुक्यातील पारुंडी येथील मयत संजय रतन आदमाने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल न झाल्यास मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांच्या पत्नी सुनीता संजय आदमाने यांनी दिला आहे. आज छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी लेखी निवेदन देऊन हा इशारा दिला आहे. मागील तीन महिन्यांपासून सुनीता आदमाने यांनी पाचोड पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, विशेष पोलीस महानिरीक्षक, नागरी हक्क संरक्षण विभागाचे पोलीस अधीक्षक सर्वांना तक्रार अर्ज देऊन सुद्धा गुन्हा दाखल केला जात नसल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला असल्याचे मयत संजय आदमाने यांच्या पत्नी सुनीता संजय आदमाने यांनी म्हटले आहे. संजय आदमाने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा आणि मुख्य आरोपी अजीज पठाण व सुनील गंडाळ यांना तात्काळ अटक करण्याची मागणी लहू प्रहार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष पवार यांनी केली आहे. संतोष पवार यांनी म्हटले आहे की महाराष्ट्र सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना आणत आहे, तर दुसरीकडे सरकारची ही लाडकी बहीण मागील तीन महिन्यांपासून शासन दरबारी पतीच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या लोकांवर कारवाई करावी यासाठी पायपीट करत आहे. संजय आदमाने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा.
आजी साहेब पठाण हे आमच्या घरी आले आणि आमच्या मालकाला म्हणले का सुनील गंडाळ यांच्या इथं आपल्याला मोटर वाढण्यासाठी कामाला जायचं आहे म्हणे. आणि मग ते गेल्याच्या नंतर एक दीड दोन घंट्यांनी आणलं आमच्या मालकाला, गंभीर अवस्थात आणलं एकदम. आणि त्यांनी आम्हाला फाट्यावर कळविलं. त्याची आई मला म्हणली म्हणे आपल्याला गटाचे साहेब आले म्हणे, आपल्याला त्याच्यासाठी जायचं आहे. खोटी बातमी दिली आम्हाला का तिथं आपल्याला गटाचे साहेब लोक आले म्हणे, गट काढायसाठी जायचं आहे. मी एकटीच फाट्यावर आले आणि तसं गंभीर अवस्थात पाहिल्यामुळं मी बेशुद्ध पडले.
मोजे पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे संजय रतन आदमाने यांचा तीन महिन्यापूर्वी अत्यंत संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी पाचोड पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा यासाठी मयत संजय आदमाने यांच्या पत्नी सुनीता आदमाने मागील तीन महिन्यापासून विविध शासकीय कार्यालयात तक्रार निवेदनं देत आहेत. मात्र पोलीस या प्रकरणातील मुख्य आरोपी अजीज पठाण व ज्यांच्या शेतात त्यांचा मृत्यू झाला असे सुनील गंडाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. शासन एकीकडे लाडली बहीण योजना राबवत आहे, मात्र स-, शा-, सरकारची ही लाडली बहीण मागील तीन महिन्यापासून शासकीय कार्यालयात उंबरठे झिजवत आहेत. आज या लाडकी बहिणीने पोलीस अधीक्षकाची भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलंय की मला जर तात्काळ या प्रकरणात गुन्हा दाखल झाला नाही तर सतरा सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उप समोर आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.